सिंधुरत्न योजनेद्वारे पर्यटन वाढीसाठी माझे प्रयत्न आहेत. यासाठी टेंट आणि निवासी व्यवस्था या योजनेतून कमी खर्चात आंतरराष्ट्रीय प्र दर्जाचे प्रकल्प या ठिकाणी उभारले जाणार आहेत. याकरिता जिल्ह्यातील तब्बल दोनशे लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात येत असून या निश्चितच यातून पर्यटन वाढीस मदत होईल. शिवाय सिंधुरत्न योजनासुद्धा यशस्वी होईल, असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री तथा सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांनी व्यक्त केले. तर टीका करणारे टीका करत राहतात, आपण आपलं काम करत राहायचं, परंतु मी एकट्यानं काम केलेलं चालणार नाही, तर त्याला जनतेची साथ ही महत्त्वाची आहे आणि ही साथ मला इथल्या जनतेकडून मिळत आहे. सावंतवाडी नगरपालिकेच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहात आयोजित रत्नसिंधू योजनेच्या टसर रेशीम निर्मिती प्रक्रिया मार्गदर्शन आणि यंत्रसामुग्री अनुदान मंजुरी मेळाव्यात ते बोलत होते.
शेवटी प्रत्येक गोष्ट ही मतासाठी करायची नसते, आपल्या समाधानासाठी सुद्धा काही गोष्टी करायच्या असतात आणि त्याच्यामुळे टीका करणारे टीका करत राहतात, काम करणारे काम करत राहतात, परंतु नुसतं काम करून चालत नाही, त्या कामाला साथ सुद्धा लागते आणि ती साथ तुमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून हे एवढ्यापुरतं मर्यादित राहणार नाही. तर मी कृषी खात्याला काल सांगितलं होतं आणि काल तुमच्याशी संपर्क झालेला नव्हता, काल माझी संध्याकाळी मीटिंग झाली ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की तुम्ही सुपारीचं काढणीचं जे यंत्र आहे हे तुम्ही त्याचं एक टेक्निकल सँक्शन घ्या आणि ज्या सुपारीच्या उत्पादकांना ते मशीन पाहिजे त्यांना ते मशीन देण्याची व्यवस्था करा. सुपारीवर प्रक्रिया करण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांना सुद्धा आवश्यक ती यंत्रसामुग्री देण्याची व्यवस्था करा. सुपारीचं जे सोप असतं त्याच्यापासून आपल्याला चांगल्यापैकी भांडी तयार करता येतात, डिशेस तयार करता येतात. आपल्याकडचा एकही वस्तू फुकट जाता कामा नये. आणि सगळ्यात तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, तुमची सगळ्यांची झाडं असतात.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.